गुंठेवारीतील नागरिकांची लूट थांबवा. उरुण इस्लामपूर नगर परिषदेमध्ये गुंठेवारीमधील बरीच प्रकरणे प्रलंबित आहेत. यामध्ये संबंधित जमिनीचा नकाशा तयार करताना नागरिकांची मोठ्या प्रमाणावर लूट होत आहे. याबाबत शिवसेनेच्या वतीने नगर परिषदेला निवेदन देण्यात आले होते. या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये बोलताना वाळवा तालुका प्रमुख सागर मलगुंडे म्हणाले की, नकाशा तयार करण्यासाठी संबंधित असलेला अभियंता त्याच्या मनाप्रमाणे अवाजवी रक्कम लोकांच्याकडून घेत आहे. त्याने नकाशा तयार करत असताना त्या सातबारामध्ये असणाऱ्या सर्व लोकांची नावे नकाशावर दर्शविणे गरजेचे असताना देखील त्याने ते जाणून बुजून छापलेले नाही. परंतु त्या नकाशावर त्याच्या परवानगीशिवाय कोणताही बदल करण्याचा अधिकार प्रशासन अथवा कोणत्याही अभियंत्याला नाही, असे नमूद केले आहे. तसेच गुंठेवारी नकाशा तयार करण्यासाठी शासनाने ठराविक रक्कम घेण्यासंदर्भात परिपत्रक जाहीर केलेले आहे. वास्तविक त्याप्रमाणे दर घेणे गरजेचे असताना सुद्धा तेथे फक्त लोकांची लुबाडणूक केली जात आहे. ती तात्काळ थांबवण्यात यावी. यावेळी वाहतूक सेनेचे घनश्याम जाधव म्हणाले की, नगर परिषदेला नागरिकांच्या समस्याबाबत वेळोवेळी केलेल्या व पत्रव्यवहारानुसार नगर परिषदेने कोणतीच कारवाई न केल्याने त्यांच्यावर दप्तर दिरंगाई कायदा अंतर्गत कारवाई करण्यासंदर्भात पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. याविषयी शेवटी बोलताना सागर मुलगुंडे म्हणाले की, नगर परिषदेमधून 50 शासकीय ठराव आढळून येत नाहीत. अशी महत्त्वाची कागदपत्रे गायब होत असल्याची बाब अत्यंत गंभीर आहे. नगर परिषदेचा कारभार हा अत्यंत निष्काळजीपणाचा आहे. त्यामुळे आमचे नेते जिल्हाप्रमुख आनंदराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे या गोष्टीकडे आम्ही दाद मागणार आहोत आणि संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करणार आहोत.
त्यानं उलट आहे बरोबर. 20/5ला नगरपालिकेला निवेदन दिलं. त्या निवेदनात आपण काय मागणी केली होती की बाबा ही गुंठेवारी शहरात चालू आहे, ही जे नकाशे चालू आहेत हे अवाजवी पद्धतीनं ह्याचं फी आकारल्या जाते. मग फीची काय भानगडच नाही, डायरेक्ट 25,000, 15,000, 20,000 अशी मागणी केली जाते. त्यामुळं ज्यांची परिस्थिती नाही त्यांना प्रॉब्लेम होतोय. आता त्या नकाशात काय केलं माझ्या पाटील साहेब, सातबाऱ्यावर जेवढी नावं आहेत त्या गटात तेवढी नावं एका साईडला टाकल्यात, ज्यानं पैसे दिल्यात तेवढ्याच नाव तिथं त्या ब्लॉक पुढे टाकले त्या प्लॉटवर, बाकी सगळं
हं, हं, हं.
बाकीचे सगळं अननेम्ड ठेवलं, अननेम्ड म्हणून ठेवलं.
कोर आहे अननेम्ड म्हणून टाकलं.
खरं आहे.
असा विषय तो झाला. त्यामुळे काय प्रॉब्लेम आहे, आता समजा तुम्ही एखादा प्लॉट घेतला आणि तुम्हाला ते करायचं आहे, मग तुम्ही आता तुमचा दोस्त कोणा पाहुणा कोणतरी इंजिनियर आहे, आपल्याला कुठनं तर माणूस 2 रुपये वाचवाय बघते, ती एखाद्या पाहुण्यांना करायचं म्हटलं तर त्यांना आधी ही जी परवानगी घ्यायची, तो दुसऱ्या कोणालाही करून देत नाही.
हं. हो, हो.
असं जवळजवळ 13 नामांकित लोक आहेत, त्याखाली कोण आहे, वाळवा तालुका इंजिनियर्स असोसिएशन, ह्या दोन्ही संस्थेचा तो सभासद सुद्धा नाही. नगरपालिकेने काय करायला पाहिजे, ह्या संस्था आपल्यात कार्यरत आहेत गावात तालुक्यात, त्यांना बोलवून ह्यांच्याशी चर्चा करून माणूस द्यायला पाहिजे होता. त्यांनी ह्या दोन्हीचा बी सभासद नसलेला माणूस दिला आणि त्यांना पत्र काढले की तुम्ही दर निश्चित करून द्या म्हणून. ह्या संस्थेवाले म्हणले आमचा काय संबंध, आमचा सभासद नाही, आम्ही कसं दुसऱ्या माणसाला बोलणार.
14/2/2024ला तर जिल्हाधिकारी कार्यालयातून ह्याच्यावरती कोणतीही ॲक्शन किंवा कारवाई घेतली गेली नाही. त्यात मी असं म्हटलं होतं की सदरची जी चौकशी व्हावी आणि ह्यात जे कोण सामील आहे, जे यात कोण अधिकारी अडकल्यात, गुरफटल्यात, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा. ते आजपर्यंत त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही. ही कारवाई न करता त्याच्यानंतर मी एक काय केलं की ही कारवाई न करतात म्हणून मी त्यांच्यावरती एक दप्तर दिरंगाईचा कायदा तो अर्ज मी दिनांक त्यांना 30/5/2024ला दिला दप्तर दिरंगाईचा. त्याच्यावेळी अजून त्याच्यावरती त्यांनी काही कारवाई केलेली नाही. दप्तर दिरंगाई या कायद्याचं हे पत्र आहे आणि ह्याच्या आधारे, ह्या ठरावांच्या आधारे, हे जे ठराव गायब आहेत त्या ठरावांच्या आधारे नगरपालिकेत कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे आणि ती शेवटी मी तडीस नेणार आहे आणि मला कोर्टात जायला लागलं तर जाणार आहे. माझ्यावरती किंवा आमच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख सागर मलगुंडे यांच्यावरती जरी केसेस झाल्या तरी आम्ही अजून हजारो जनतेसाठी आमचा जीव जरी गेला तरी आम्ही मागं हटणार नाही. 14/2/2024ला तर जिल्हाधिकारी कार्यालयातून ह्याच्यावरती कोणतीही ॲक्शन किंवा कारवाई घेतली गेली नाही. त्यात मी असं म्हटलं होतं की सदरची जी चौकशी व्हावी आणि ह्यात जे कोण सामील आहे, जे यात कोण अधिकारी अडकल्यात, गुरफटल्यात, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा. ते आजपर्यंत त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही. ही कारवाई न करता त्याच्यानंतर मी एक काय केलं की ही कारवाई न करतात म्हणून मी त्यांच्यावरती एक दप्तर दिरंगाईचा कायदा तो अर्ज मी दिनांक त्यांना 30/5/2024ला दिला दप्तर दिरंगाईचा. त्याच्यावेळी अजून त्याच्यावरती त्यांनी काही कारवाई केलेली नाही. दप्तर दिरंगाई या कायद्याचं हे पत्र आहे आणि ह्याच्या आधारे, ह्या ठरावांच्या आधारे, हे जे ठराव गायब आहेत त्या ठरावांच्या आधारे नगरपालिकेत कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे आणि ती शेवटी मी तडीस नेणार आहे आणि मला कोर्टात जायला लागलं तर जाणार आहे. माझ्यावरती किंवा आमच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख सागर मलगुंडे यांच्यावरती जरी केसेस झाल्या तरी आम्ही अजून हजारो जनतेसाठी आमचा जीव जरी गेला तरी आम्ही मागं हटणार नाही.